नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत गुणाकार. गुणाकार जो गणित विषयाचा पाया, म्हणजे ज्याला गुणाकार येतो त्याला कोणतीही गणितं सहज करता येतात. त्यामुळे गुणाकार येणं आणि बिनचूक येणं अत्यंत आवश्यक आहे. परीक्षेचे दिवस आहेत आता, आपल्याला ज्यांना गणित हा विषय अगदी कठीण वाटतो त्यांच्यासाठी गुणाकाराचा हा मी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण लगेचच सुरुवात करूया. गुणाकार. गुणाकार म्हणजे काय, तर दिलेली जी संख्या आहे, म्हणजे जी वरची दिलेली संख्या आहे तिला खाली जी दिलेली संख्या आहे तिने गुणायचं असते. गुणायचं असते म्हणजे काय, तर ही जी संख्या आहे सात, सातला काय करायचंय, आठ वेळा सात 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 असे लिहायचे असतात. आपल्याला तसं लिहायचं नाही, आपल्याला पाडेपाठ असतील तर आपण सहजपणे गुणाकार लगेच करू शकतो. तुम्हाला एक अंकी, दोन अंकी, तीन अंकी असे मोठ्यात मोठे अगदी सहज सोप्या पद्धतीने पुस्तकामध्ये सांगितलेल्या शासनाने शिकवलेल्या पद्धतीप्रमाणे मी गुणाकार अगदी सहज सोप्या पद्धतीने शिकवत आहे. आपण कितीही ट्रिकने जरी शिकलो तरी शेवटी ते गणित गुणाकार आपला बरोबर आहे की नाही ते बघण्यासाठी शेवटी आपण आपली ही जी मूळ पद्धत आहे ती पद्धतच वापर करतो. बरं, तुम्हाला परीक्षेमध्ये ज्यावेळी गुणाकार करून दाखवायला सांगितलेला असतो त्यावेळी तुम्हाला तो ह्याच पद्धतीने गुणाकार करून दाखवायचा आहे. आणि त्यामुळे ही हातच्याची जी पद्धत आहे, हातचे कसे घ्यायचे, कुठे घ्यायचे आणि न चुकता कसे लिहायचे ते तुम्हाला मी आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. तर आपण सुरू करूया. पहिले सोप्यापासून सुरुवात करूया, म्हणजे शिकायला आपल्याला अगदी काय जाईल, सहजपणे सगळं समजेल काय शिकवते ते. पहिले सोपे घेतले, दोन्ही एक एक अंकी आहेत. सातला आठने गुणायचं आहे, आलं लक्षात? मग आता सातला आठने गुणायचं म्हणजे साताचा जो पाढा आहे तो आठापर्यंत म्हणा किंवा आठाचा पाढा सातापर्यंत म्हणा, दोन्हीचं उत्तर एकच येणार, साती आठी छप्पन्न. आता ह्या दोन्ही संख्या ज्या आहेत त्या एक अंकी असल्यामुळे तुम्हाला इथे हातचा घ्यायची गरज पडली नाही. साती आठी छप्पन्न. तर हे मी छप्पन्न लिहिले, हे तुमचं काय झालेलं आहे, उत्तर आलेलं आहे. ही पण एक अंकी संख्या, ही सुद्धा एक अंकी संख्या आहे, त्यामुळे हातचा घ्यायचा प्रश्न आला नाही. पुढे जर संख्या असेल तर हातचा घेऊन त्या संख्येमध्ये मिळवावा लागतो. जसे ही आता ही दोन अंकी संख्या आहे पंधरा, एकावर पाच पंधरा लिहिले, पंधराला कितीने गुणायचं आहे, चाराने. चार ही एक अंकी संख्या, म्हणजे दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणायचं आहे. आलं लक्षात? तर काय करायचं, पहिले हे जे चार आहे, चाराने एककाला गुणायचं आहे, पहिले एककाला गुणायचं नंतर दशकाला गुणायचं. तर चाराचा पाढा पाचापर्यंत म्हणा, चारा पंचा वीस, वीसाचा आले शून्य. आता वीस जे आहे वीस आपण असे लिहितो. मग त्याचं नेहमी एकक स्थानचा अंक लिहायचा असतो आणि दशक स्थानचा जो अंक आहे तो हातचा घ्यायचा. आलं लक्षात? एकक स्थानचा अंक लिहायचा आणि दशक स्थानचा अंक हातचा घ्यायचा. मग हे दोन मी हातचे लिहिले. आता पुढे गुणूया, चार एके चार, चार एक आहे, त्यामुळे चार एके चारच राहिले आणि त्या चारामध्ये हे जे हातचे आहेत ते दोन मिळवायचे. चार आणि दोन किती झाले? सहा. तुम्हाला जर पंधरा चौक साठ डायरेक्ट येत असेल डायरेक्ट लिहू शकता, आणि जे नव्याने शिकता आहे त्यांनी ह्या पद्धतीने गुणाकार करायचा. आता ही तीन अंकी संख्या घेतलेली आहे मी चारशे बत्तीस, तिला एक अंकी संख्येनेच गुणून दाखवते. ज्यावेळी तुम्हाला एक अंकी संख्येने गुणायचं असते त्यावेळी एक एकदाच बघा हातचा येतो, कारण पुढची गणितं बघा हा दोन अंकीची कशी करायची आणि एक अंकीची कशी करायची दाखवते. आता नऊ ही एक अंकी संख्या आहे, पण वरती चारशे बत्तीस ही तीन अंकी संख्या आहे. मग गुणाकार कसा करायचा? नऊ ने दोनाला गुणायचं. नऊ दुने किती आले? अठरा. आपण अठरा असे लिहितो. काय सांगितले? पहिला एकक स्थानचा अंक लिहायचा, आठ लिहिले, आणि एक जो आहे दशक तो हातचा घ्यायचा. तो कुठे लिहायचा? पुढचा अंक, पुढचा जो आहे दशक स्थानचा अंक त्याच्या डोक्यावर लिहायचा. म्हणून मी इथे लिहून दाखवलेलं आहे, चुका व्हायला नको म्हणून मी इथे रेषा मारून व्यवस्थित लिहिलेलं आहे. तीनाच्या डोक्यावर लिहायचं म्हणजे चुकायला अजिबात होत नाही. आता नवाचा पाढा तीनापर्यंत म्हणायचं. नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस आणि हातचा एक अठ्ठावीस, अठ्ठावीसशे आले आठ. हे अठ्ठावीस आहेत ना, आपण एकक स्थानचा अंक लिहिला आणि दोन आला आपला हातचा, तो लिहायचा पुढच्या अंकाच्या डोक्यावर. मग आता चाराच्या डोक्यावर दोन लिहिले. आता नवाचा पाढा चारापर्यंत म्हणा. नऊ चौक छत्तीस, छत्तीस आणि दोन किती झाले? सदतीस आणि अडतीस. किती आले हे? अडतीस. म्हणजे उत्तर किती आलं? तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी हे उत्तर आलं. चारशे बत्तीस गुणिले नऊचं. आता पुढे जी आहे संख्या ही तीन अंकी संख्या आहे आणि त्याला तुम्हाला दोन अंकी संख्येने गुणायचं आहे. हातचे दोन वेळा येणार म्हणून मी दोन कॉलम आखून दाखवलेले आहेत, आपल्याला चुका व्हायला नको म्हणून. पाहूया आपण पुढचं गणित. आता इथे काय करायचंय, सहाशे पन्नास गुणिले त्रेचाळीस आहे. आता त्रेचाळीस म्हणजे एकदम आपल्याला त्रेचाळीसचा पाढा बोलता येत नाही, म्हणून आपण एकदा तीनाने गुणायचंय आणि नंतर एकदा चाराने गुणायचंय. तर पहिलं आपण तीनाने गुणूया. आता तीनाने शून्याला गुणायचंय, कोणत्याही संख्येला शून्याने गुणलं तर उत्तर किती येतं? शून्यच येतं. मग तीन शून्य शून्य, आणि लक्षात शून्य लिहून ठेवायचे. पुढचा अंक, आता इथे हातचा बितचा काही आलाच नाही. तीना पाची पंधरा, आता पंधरा आले ना, मग पंधराचे आपण किती लिहायचे? पाच लिहायचे आणि एक जो आहे तो हातचा आला तो पुढच्याच्या डोक्यावर लिहायचा. आता काय करायचं, ते आता पाचाने गुणून झाला तर सहाला गुणायचं. तीन स अठरा, अठरा आणि एक किती आले? एकोणीस. हे एकोणीस मी इथे असे लिहिते. लक्षात, अजून एक कॉलम करायला होता, हे एकोणीस लिहिले मी. पुढे आता हे झालं. आता ह्या चाराने गुणायचंय आपल्याला, चाराने गुणायचं. आता हे चार म्हणजे हे दशक आहे, चार दशक आहेत. आलं का लक्षात? तीन एकक आहे आणि चार दशक आहे. चार दशक म्हणजे हे चाळीस आहेत. मग आपल्याला चाळीसचा पाढा म्हणायला नको म्हणून काय करायचं, हे चाळीस आहे, चाळीसशे शून्य जे आहे ते आधीच लिहून ठेवायचं आणि फक्त चाराने गुणायचं. आलं लक्षात? मग आता चाराने गुणूया आपण. चार शून्य शून्य, चारा पंचा वीस, वीसाचा आला शून्य, हातचे आले दोन. बघा हा चाराने ह्याला पाचाला गुणलं, चारा पंचा वीस, वीसाचा शून्य, हातचे आले दोन, ते पुढच्याच्या डोक्यावर लिहायचे. आणि आता पुढच्याला गुणायचे, सायचोक चोवीस आणि दोन आले अठ्ठावीस, ते अठ्ठावीस मी इथे असे लिहिते. हा आता इथे का लिहिले मी हे दोन, अजून पुढची पाच अंकी संख्या आली म्हणून मी इथे पुढे लिहिले. इथे बेरजेचं चिन्ह आपल्याला लिहायचं आहे. आलं लक्षात? आता ह्यांची काय करायची आहे, बेरीज करायची आहे. शून्य आणि शून्य शून्य, पाच आणि शून्य पाच, नवाचे नऊ, एकाखाली एक लिहिलं की अजिबात चुकायला होत नाही. आठ आणि एक नऊ आणि दोनाचे दोन, हे आलं आपलं उत्तर. दोन हज दोन हजार हे किती आले, एकोणतीस हजार नऊशे पन्नास हे आपलं उत्तर आलेलं आहे. आलं लक्षात? आता पुढच्या गणिताकडे जाऊया. तीन अंकी संख्येला तीन अंकी संख्येने गुणणे. आता इथे ज्या चुका झालेल्या आहेत ते मी पुढे वाढवते, ह्या रेषा वाढवून देते, म्हणजे आपल्याला काय होणार, चुकायला होणार नाही. या रेषा मी पुढे वाढवले. आलं लक्षात? म्हणजे मला व्यवस्थित तिथे मांडणी करता येईल. आता तीन अंकी संख्येला आपल्याला तीन अंकी संख्येनेच गुणायचं आहे. आता हे आहे सहाशे तीन आणि खाली आहे चारशे सत्तावीस, म्हणजे हे सात एकक आहेत, हे दोन दशक आहेत आणि हे चार एकक आहेत. आलं लक्षात? मग आता पहिलं आपण नेहमी एककापासून सुरुवात करतो गुणायला. मग एककापासून सुरुवात करायची म्हणजे साताने पहिलं तीनाला गुणायचं. किती आले? सात त्रिक एकवीस आले. हे एकवीस, एकवीसचा एक लिहायचा, दोन आले हातचे, ते पुढच्याच्या डोक्यावर लिहायचे. आले लक्षात? आता साताने शून्याला गुणलं, मग मगाशी असं सांगितलं मी, कोणत्याही संख्येला शून्याने गुणलं तर उत्तर शून्य देते, सात शून्य शून्य. पण हे जे हातचे दोन आहेत ते आपल्याला खाली तसेच्या तसे लिहायचे आहे. आलं लक्षात? तर गुणाकार शून्य आला, पण हे दोन जे आहे दोनात शून्य मिळवल्यावर दोन येतं. आलं लक्षात? कारण दोन गुणिले शून्य शून्य, पण दोन अधिक शून्य दोन येतं, हे लक्षात ठेवायचं. आलं लक्षात? त्यामुळे हे दोन इथे आलेले आहेत. आता साताने सहाला गुणायचं आहे. साई सत्ती किती आले? आता हातचा वगैरे काय इथे आलेलाच नाही, त्यामुळे सहा आणि साताचा डायरेक्ट आपल्याला गुणाकार करायचा आहे. साई सत्ती किती आले? बेचाळीस. मग मी इथे बेचाळीस लिहिले, इथे चार लिहिले, इथे दोन लिहिले. आता ह्या दोनाने गुणायचं आहे. हे दोन म्हणजे काय आहेत? हे दोन दशक आहेत. दोन दशक म्हणजे वीस आहेत. मग वीसाने न गुणता आपण फक्त दोनाने गुणायचं आहे, म्हणून हा एक शून्य आपण आधीच लिहून ठेवायचा आणि दोनाने गुणायचं. बेत्रिक सहा. आलं लक्षात? ते इथे लिहायचे.
कारण इथे आपण एकक स्थानी शून्य लिहिलेला आहे. हा, नंतर बे शून्य शून्य, आता इथे हातचा वगैरे काय आलेलाच नव्हता, त्यामुळे बे शून्य शून्य लिहायचा. आणि बेसक किती आले? बारा आले, बरोबर. मग हे बारा आपल्याला इथे लिहायचे आहेत. ओके, आता आपण चाराने गुणायचं आहे. तर हे चार काय म्हटलं मी, शतक आहेत. चार शतक म्हणजे चारशे आहे. मग आपल्याला त्याचे पहिले दोन शून्य असे लिहून ठेवायचे आहेत आणि मग फक्त चाराने गुणायचं आहे. आलं लक्षात? आता चाराने गुणूया. चार त्रिक बारा, बाराचे दोन, हातचा आला एक, तुम्ही इथे लिहिला. आलं लक्षात? कारण इथे दोनाच्या वेळी एक पण हातचा आलेला नाही, त्यामुळे ही जागा रो-, रिकामी राहिली. जर आली असती तर इथे ते आले असते. आलं लक्षात? तर म्हणून मी आता इथे लिहिते, नाही तर वरती लिहायला हवं होतं. तर चार त्रिक बारा, बाराचे दोन, हातचा आला एक, चार शून्य शून्य, एकाचा एक. मी मुद्दाम इथे शून्य घेऊन गुणाकार केलाय, कारण शून्याच्या गुणाकारात मुलं चुकतात, म्हणून तुम्हाला शून्याचा हा गुणाकार दाखवत आहे. चार शून्य शून्य आणि हातचा जो एक आलेला आहे तो तसाच लिहिला. आता साही चोक किती आले? चोवीस आले. मग हे चोवीस लिहिले आणि ह्या सगळ्यांची आपल्याला काय करायची आता बेरीज. एक, दोन आणि तीन, तीन अंक आहेत ना हे, चारशे सत्तावीस, चार दोन सात. मग ह्या तिघांची बेरीज आपल्याला करायची. एक शून्य, एकाखाली एक लिहिल्यामुळे अजिबात चुकायला होत नाही. एक शून्य शून्य आहे ना, मग तिघांची बेरीज किती आली? एक. सहा दोन आणि ह्या शून्य, म्हणजे सहा आणि दोन किती झाले आपले? आठ झाले. हे दोन आणि दोन किती झाले? चार झाले. चार आणि दोन सहा आणि एक हे सात झाले. ओके, आणि चार आणि एक पाच झाले आणि हे दोनाचे दोन. आपल्याला अजिबात वेळ लागत नाही. मी तुम्हाला हे पाच गुणाकार दाखवले. पाच गुणाकार करायला आपल्याला किती कमी वेळ लागला आणि तेही तुम्हाला मी शिकवत शिकवत तुम्हाला हे गुणाकार करून दाखवलेले आहेत. आपण असे जर व्यवस्थित स्टेप बाय स्टेप लिहिलं तर गुणाकार अजिबात आपला चुकत नाही, हातचा राहत नाही. तो त्याच्या डोक्यावर ज्या संख्येचा गुणाकार करायचा त्याच्या डोक्यावर लिहायचं आणि म्हणजे मिळवताना सुद्धा आपल्याला अजिबात चुका होत नाही. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.